चला तर गाईज, रेडी झालोय आता आपण. थंबनेल बघून ते समजलं असेल तुम्हाला, लालबागचं दर्शन चाललंय सध्या एकटा. एक अजून एक जॉईन करेल, समजेल पुढेच. स्टेट. काय आपण पोहोचलो आता इथे लालबागला. आपला भाऊ आलेला आहे.
Hello guys, welcome to my channel. Please please do like, watch and subscribe.
आज हा आल्या बदलापूरवर ना, तुम्हाला खास लालबागचं काय एक्सप्लोर करण्यासाठी.
आता मी तुम्हाला दाखवतो कसं कसं जायचं आपल्याला लालबागला, तर फॉलो करा प्लीज.
आम्ही प्रॉपर लाईननी जाऊ मोस्टली.
ते काय बोलतो तू? Please.
Please like and subscribe. ही एवढी गर्दी पास करून आलोय आम्ही काहीच पुढे.
मी पास करून आलोय. पाठी फक्त तुम्ही गर्दी बघू शकता,
फुल गर्दी, फुल गर्दी, फुल भिजलंय.
फुल गर्दी, पण घामाघूम झालो ना एवढे.
आता बघू कसं पुढे होतंय. या लाईन मध्ये आलोय गाईज आम्ही आता फुल एकदम. कसे कसे पोहोचलोय आम्ही, कसं वाटतंय?
खूप खूप मजा येते, पण जरा खूप घामाघूम पण झालोय. पण जर का दर्शन घ्यायचं तर हे सगळं केलंच पाहिजे. पण तुम्ही पाठी बघू शकता किती मोठी लाईन आहे. भाई तू पण ये, असं काय नाही, नको काय नको. पण तुम्हाला अजून पुढे आम्ही दाखवू आम्ही कुठून कुठून कसं कसं आलो.
गाईज लय
साहिलने सगळं कॅप्चर केलंय चांगलं.
<laughs> ह्याच्या ह्याच्या चेहरा समजत असेल तुम्हाला ह्याची काय हालत झाली.
साहिल तर भाई आपला सगळ्यात मोठा ब्लॉगर बनतोय. 70 मिलियन सगळं.
फायनली दर्शन झालं गाईस.
खूप खूप मस्त दर्शन झालं. तुम्ही बघत असाल, तुम्हाला दिसेल पण. बघा स्क्रीन बघा,
अर पाऊस
हल्ला हल्ला, थांब थांब थांब.
घेऊ दे, पाऊस पण चालू आहे.
पाऊस पाऊस.
बघा आता जस्ट त्याने स्क्रीन साफ केली. मस्त दर्शन झालं. देवाने प्रसाद पण दिलाय आम्हाला तिघांना.
माझ्याकडे हा देवाचा चांगला प्रसाद आहे.
आम्हाला फुल मिळालं,
देवाचा आशीर्वाद पण भेटला
फुल मिळालं अक्षरशः.
देवाच्या हातातलं मिळालं. आणि ते पण असं पण नाही की भाई उचलून वगैरे दिलंय.
आणि मी मागितलं पण सुद्धा नाही देवाकडे की बाबा मला
हा,
स्वतःहून.
पाहिजे, स्वतःहून माझ्याकडे हे आलंय.
आणि शेवटी आम्हाला
हा देवाचा आशीर्वाद. आणि आता एवढा पाऊस पडतोय तरी आम्ही शूट करतोय.
पाऊस पडतोय. स्क्रीन बघा,
तर आम्ही शूट करतोय आता. पुढे तुम्हाला आम्ही काहीतरी स्ट्रीट फूड्स वगैरे एक्सप्लोर करू, ते दाखवू थोडं काय दाखवू.
हा, आता आम्ही काहीतरी खाऊ, तुम्हाला ते सगळं दाखवू, कसं कसं कुठे कुठे चाललोय, काय काय खातोय. तुम्हाला लालबागचं स्ट्रीट फूड एकदा बघायचं असेल तर एकदा आम्ही तुम्हाला ते नीट दाखवू, बघा.
ते आम्ही दाखवू काय एक्सप्लोर.
स्टे.
आणि बाय the हा कसं भाऊ आहे, तर त्यांनी आम्हाला जॉईन केलं.
आहे.
स्टेट युन.
हा, हा माझा भाऊ आहे.
थोडा पाऊसमध्ये पळतोय बघा कसं आकाश, दोघं पण पळतात, फुल पाऊस आहे. गेट जवळ आलोय फायनली. गेट एवढा भारी आहे ना,
तुम्ही गर्दी बघू शकता. आमचं दर्शन एकदम मस्त झालंय. आता तुम्हाला आम्ही लालबाग राजाचं गेट दाखवतो. तुला फक्त गेट बघा आणि नजारा बघा काय.
गेट गेट
क्लिक कर.
नाही फ्लिप नाही होत.
आपल्याला हे सांगायचं ना की दुपारचे 3 वाजले, रात्रीचे 3 वाजले, रात्रीचे 3 वाजले. तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी आहे. वाटणार पण नाही की सध्या रात्रीचे 3 वाजले.
प्रचंड खूप खूप गर्दी आहे, खूप इतकी गर्दी आहे ना, तुम्हाला असं वाटणारच नाही रात्रीचे 3 वाजलेत.
फक्त गर्दी दाखव.
आणि आमचं रात्री 3 वाजता झालंय दर्शन. खूप खूप कसं वाटतं आकाश तुला दर्शन झाल्यावर?
मस्त, एकदम सुंदर.
ऋषी तुला कसं वाटतंय?
खूप छान. पहिल्यांदा आलोय, एवढा सुकून मध्ये दर्शन झालंय ना.
खूप भारी. भावाचं जरा पहिल्यांदा दर्शन मस्त झालंय ना.
अरे मस्त.
<laughs>
गणपती बाप्पा
मोरया. मंचुरियन राईस ऋषी घेतोय.
हा फ्राईड राईस घेतोय. बघा एकदा तुम्ही फक्त हा फ्राईड राईस कसा बनवतोय.
<laughs> आम्ही मंचुरियन राईस खातोय, मंचुरियन फ्राय राईस.
करा करा आम्ही
भारी जर दिसतोय. दोघांच्या तोंडाला पाणी सुटलेलं दिसतं तुम्हाला बघा. दोघांना खूप भूक लागली दर्शन करून. तर चालू आहे आता, बघूया कसा टेस्ट आहे.
रेडी.
मंचुरियन राईस बघा तयार होतोय आपला. हा मंचुरियन राईस आहे, काका मस्त करतायत.
अंकल, अंकल जी आप ब्लॉग में हाय करा.
काका हाय करा, हाय करा. काका एकदम रागात आहेत, काका आपल्याला भडकलेत.
तो दूर बघा.
हे दोघं सतवतात त्यांना खूप.
अंकल जी हाय करतो ना.
हाय कर.
हाय.
<laughs> काकांनी हाय केलं एवढा गडबड खाईमध्ये, पण आपल्याला मंचुरियन राईस कसले बनवत आहेत, फुल फुल भारी आहेत.
आपल्याला मस्त बनवून दिलाय. बघू हा
बघा मस्त चटणी टाकलेली.
काय टाकतायत काय कळत नाहीये, पण काहीतरी टाकतायत.
<laughs>
तर बघू आपण काय होतंय.
काका फुल एकदम नाही का, एकदम आहे बघ रे, राप राप राप. <laughs> एक टॉस करा परत एकदा काका.
एक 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 स्टाईल मारतो, एक स्टाईल मारतो. एक एक बार
कडक. ऋषी ट्राय करतोय, बघूया कसं कसं लागतोय.
पहिले ह्याला ट्राय करतो रे, कारण काय झालं तर पहिले ह्याला होते, कारण मागवलं मीच मागवलं.
हा कस, <laughs> हा काय झालं तर ह्यालाच पहिलं होते, मग आम्ही खाऊ.
मला माझा जीव जरा प्रिय आहे.
कसं आहे? अप्रतिम भारी.
आता जरा आपण ट्राय करूया.
तू ट्राय कर बघू. तुला गावाला भेटत नसेल ना हे बदलापूरला?
बरं, ॲव्हरेज पेक्षा खरं चांगलं आहे.
हा ना, भारी आहे ना. लालबागमध्ये इकडे काकांकडे या, लय भारी आहे. कढाई मंचुरियन चालू आहे, ट्राय करणं. कढाई मंचुरियन गाईस, कढाई मंचुरियन हे गरम गरम काढतो इकडे. भारी आहे ना. <laughs>
भाई फुल टेस्टी आहे.
सही.
भारी आहे, भारी आहे.
कसं आहे साहिल, आवडली टेस्ट? मस्त लागते ना?
इकडे या खरं, खूप गरम गरम आहे ना, रात्री 3 वाजता भारी लागतं. आता आलो सँडविच खायला, सँडविच ट्राय करतोय आम्ही.
फक्त तुम्ही आमचं सँडविच बघा,
सँडविच बघ,
काय मस्त कट करतोय तो.
फुल भारीवाला चीज ग्रिल, आपला चीज ग्रिल आहे. चीज ग्रिल
बघा बघा बघा, लवकर बघा, फक्त डिश बघा आमची. पण हे आपल्याच पाहिजे, काय तर तो दुसऱ्याला देईल.
<laughs> चीज ग्रिल खाऊन कसं वाटतं?
त्यांनी दिलं बाबा दुसऱ्याला, पण ती डिश आपली नाही बाबा, बघ जरा तू.
चीज ग्रिल कसं वाटतं खाऊन मला सांग, नंतरला रिव्ह्यू दे. माहिती आहे आपली बनते ना, बनेल आता. हमारा बना रे अभी. पाव आणि वेफर्स मस्त याच्यात टाकले बघा.
फुल मस्का मारून.
वा, भूक लागली ना रे, भूक लागली ना.
अरे भाई, तुला खातोय तरी पण भूक लागली आम्हाला.
रेडी झालेला आहे आपला सँडविच मस्तपैकी. चीज चीज आहे याच्यावरती,
मस्त त्याने स्लाइस केलेत. आता फक्त तुम्ही बघा, ह्याच्यावर तो असा मस्त चीज मारेल. त्याला सांगितलं की एक्स्ट्रा चीज मार भावा, जिथे जाईल तिकडे ओळख निघते आपली.
चीज. हा हा टाकलंय, आता चीज आहे याच्यावरती.
अभी जिल्हा बदल.
<laughs> दाबून बटर लावलेलं आहे मस्तपैकी. हा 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 आता याच्यावर चीज येईल अजून.
सँडविच
फुल भारी वाला चीज आला, चीज में कमी नाही,
फुल फुल एक्स्ट्रा चीज मारला त्याने.
फुल एक्स्ट्रा चीज मारले. आता हे
आता साहिल आपल्याला सांगेल.
आधी खाणार आहे, स्पॉन्सर आपल्याला आकाशने केलेलं आहे.
<laughs>
आता मस्त खाऊ चीज आणि
थांब थांब, येते आता आपल्या येते ब्रो.
झालेलं आहे. आता आपल्या येतो तो. हा रेडी झालेला आपला मस्त आहे.
दाखव दाखव. चीजची क्वांटिटी कडक आहे, बघू आपण जरा.
टेस्टिंग चालू आहे. हा रिॲक्शन तर भारी आहे दोघांची. हा
अमेझिंग.
मेल्टिंग पाव आलेला आहे आपला, मस्त चीज. आता चीज आहे त्याच्यावरती. सँडी भाई, सँडी भाई के पास आ जाना भाई. दाखव दाखव कार्ड दाखव सँडी भाईचं.
आम्ही त्याकडून हे घेतलंय, बघा तुम्ही नाव बघा, फूड डॉट सँडी.
हा हा हे फक्त 80 रुपीजला आहे, जास्त महाग नाही, पण भारी आहे,
पण भारी आहे भाई, फुल टेस्टी आहे.
फुल भारी आहे.
आमचा हे सेकंड टाइम आम्ही मागवलं.
तुम्हाला हा तुम्हाला जर नॉर्मल वेफर पाव पण खायचा तो 20 रुपयाला भेटेल तुम्हाला. हा आम्ही जास्त महागातला घेतलाय जरा, यांना महागातला खायची सवय यांना.
<laughs> आता आम्ही जरा आलोय, वरती आलोय.
<laughs>
ओ हो,
झाला तयार. हा हा, रेडी.
आपण बघूया, खाऊन बघ. जरा गरम आहे, जरा टाइम द्या मला.
हा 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 हा, मेल्टिंग चीज बघा. वा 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 वा, सुपर ना.
क्लास भाई, क्लास.
तर आता आम्ही पण खातो गाईस. बाय.
इज्जत आहे बाबा, इज्जत आहे बाबाला.
चल बाबा बाय, पुढच्या वर्षी भेटू बाय. चल बाय बाय.
चांगलं
<laughs> गेला गेला भावा गेला आपला.
गेला भाई. भाई नको जाऊ यार भाई, जाऊ दे, गेला.
आता गेला गेला बिचारा. आता आम्ही आमची फ्लाईट आहे आता, तर आम्ही आता चाललोय आमच्या एअरपोर्टला.
हा, तर आम्ही चाललो आता.
हे आपली एअरपोर्टला फ्लाईट आहे ना रे?
हा हा, हे आपलं T2 international.
कुठला एअरपोर्ट? T2ला आहे ना आपली?
हा,
चालेल. बघ आता फ्लाईट आपली टाईमवरती आहे का? जाऊ आता. पाऊस पाऊस बघा.
सांगतो आम्ही तुम्हाला जसं व्हायचं. फक्त जरा पाऊस जास्त त्याच्यामुळे फ्लाईट,
फ्लाईटचं टायमिंग चेक केलंयस का तू?
अरे ॲक्च्युली पाऊस जास्त आहे त्याच्यामुळे फ्लाईट डिले झाली आहे. फक्त इश्यू ह्याचा आहे बस, बाकी काही नाही.
फ्लाईट भेटू दे. मला वाटतं जरा थोडी डिले होईल ना पावसामुळे.
होईल होईल होईल, पॉसिबली होईल.
ठीक आहे, फ्लाईट भेटल्यावर आता मी एअरपोर्टला होतो तुम्हाला.
पण आपण अशा बॅगा का घेऊन चाललोय <laughs> फ्लाईटमध्ये?
अरे ते आता आपण, अरे आपण चेक इन करायचं ना आता, तर आपली होईल तिथे.
बदलापूरची फ्लाईट आहे का? हो, ओके, मग बॅगा सोडू आपण लगेच मध्ये.
तर मग बघूया, फ्लाईटमध्ये आम्हाला अलाव केलं शूट करायला तर आम्ही नक्की दाखवू. ठीक आहे, Bye guys.
नक्की दाखवू. तुझा ते रोजचं यूज कर ना, स्टेट येऊन.
ते अरे आपण लास्टला बाय करताना बोलू ना.
हो, okay, ऑब्विसली ब्रो, this is my channel.
हा, तू सबस्क्राईब केलंयस ना? बघा. <laughs> आता आम्ही जस्ट चेक इन केलंय,
Just आम्ही आता फ्लाईट बोर्ड केली आहे आणि
बॅग्स पण चेक इन केल्यात आम्ही. इथे
तुम्ही बघू शकता आमच्या बॅग गेल्या बरोबर लगेजमध्ये.
बॅग्स चेक केल्यात आम्ही. आता डायरेक्ट आम्हाला एअर होस्टेस उठवायला येईल तेव्हा उठू. बाय.
एक कॉफी पण घेणार आहे आम्ही आता.
त्यासोबत बिस्किट पण. Stay tuned for next vlog. Bye guys.
Bye.